नमस्कार शेतकरी मित्रांनो, काय कसे आहात? बघा, आम्ही आलेलो आहे आज मळ्यामध्ये. का छानसा मळा आहे. माल बघा कसा आहे. माल चांगला आहे ना? चांगला माल आहे बघा, आहे का? मालाला क्वालिटी चांगली. शेतकऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तरी पण आपण ह्या असल्या मालांना दोन पैसे बाजार चांगला असतो. हा माल बघा, मार्केटमध्ये दोन पैसे बाजार चांगला भेटतो. आणि विशेष सर्व शेतकरी मित्रांना मला एकच बोलायचं आहे आज एका मळ्यामधनं की बाबांनो, मोसंबीला आज अ, बाजारभाव कमी आहे, परंतु अ, बा समजा पंधरा ते वीस हजार रुपयामध्ये शेतकरी बांधवांना मोसंबी विकायला पुरत नाही. तर पुरत नाही तर याच्याकरता एक पर्याय म्हणून आपण अ, पर्याय म्हणून असं करायचं आहे मोसंबीला की बाबांनो, थोडे बाजार कमी जादा आहे तर आपण पोळा होऊन एक आठ दहा दिवस जो जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत बाजार अ, थोडे संपुष्टात येणार येणार नाही. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे विशेष म्हणजे काय आहे की सध्याला आंध्रा चालू आहे, परत मार्केटला डाळिंब आहे, परत मार्केटला आंबा आहे. त्यामुळं मोसंबीचे बाजार सध्याला म्हणजे स्थिर आहे. बाजारामध्ये तेजी नाही. बाजारामध्ये तेजी वाढण्यासाठी मित्रांनो, मला एकच सांगायचं की थोडं एक पंधरा दिवस सर्व शेतकऱ्यांनी थांबायला थांबायचा प्रयत्न करावा. आजचा लाईव्ह बाजारभाव आहे मोसंबीचा अठरा हजार ते बावीस हजार रुपये टन, पण शेतकऱ्यांना पुरत नाही. जर शेतकरी मित्रांनी जर थांबायचा प्रयत्न केला केला असतं, दोन पैसे मार्केट निश्चितच अं, शेतकऱ्यांना जास्त भेटेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो.